राजा राणीची नको, चिऊ काऊची नको, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राजा राणीची नको, चिऊ माऊची नको, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम हसायचा कसा, राम रडायचा कसा, आकाशीचा चांदो मामा मागायचा कसा. समजूत कोणी घातली त्या वेड्याची, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची. राजा राणीची नको, चिऊ माऊची नको, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम होता का गोरा, दिसत होता का काळा, मोठा भाऊ म्हणून त्याच होता का तोरा. आवड त्याला होती का ग गाण्याची, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची. राजा राणीची नको, चिऊ माऊची नको, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम गेला कावनी, त्याला धाडीला कुणी, भीती नाही वाटली त्याच्या गमनी. सोबत त्याला होती का ग कोणाची, गोष्ट सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची. राजा राणीची नको, चिऊ माऊची नको, तर सांग आई मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची.